एकादशी ही भगवान महाविष्णूची अतिशय आवडती तिथी आहे. दरवेळी महिन्यात ती दोनदा येते. दर एकादशीचे महत्त्व देखील वेगळे असते. त्याचप्रमाणे पितृपक्षात येणारी एकादशी ही देखील वेगळी असते. त्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणून ओळखले जाते. यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी आहे. तर पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या कालावधीत पितर आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येतात आणि भेट घेतात, अशी जुनी परंपरा आणि श्रद्धा आहे. तसेच त्यामुळे पितर तृप्त होऊन वंशजांना भरभरून आशीर्वाद देतात. अशा या पुण्यसमयी एकादशीच्या व्रताची भर पडली आहे. ही इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना आणि पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो त्यांनी एक इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होऊन पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पुढील पिढीला कसलीही बाधा येत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यांना काही समस्यांना सामोरे जावे लागते, जसे की लग्न न होणे किंवा घरामध्ये वंशज किंवा बाळ जन्माला न येणे, अशा समस्यांना सामोरे जावे लागते, अशी जुनी एक श्रद्धा आहे. या दिवशी आपला उपवास असला परंतु पितरांची तिथी येत असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये, तर श्राद्धाचा नैवेद्य करावा, काकबली वाढावा, गाईला कुत्र्याला पान वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला कृष्णाला आणि भगवान विष्णूंना फूल वाहून नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करावा. या इंदिरा एकादशीची एक पौराणिक कथा देखील आहे. जसे की इंदिरा एकादशीच्या दिवशी पवित्र राजा इंद्रसेनने पितृलोकात आपल्या वडिलांच्या उद्धारासाठी उपवास व पूजा केली होती. त्यामुळे त्यांना वैकुंठ लोक प्राप्त झाले. तेव्हापासून इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूंची उपासना आणि पूजा करण्याचा नियम आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे. तसेच यावर्षी इंदिरा एकादशीचा उपवास दोन ऑक्टोबर शनिवारी ठेवला आहे. इंदिरा इंदिरा एकादशीचा उपवास आणि उपासनेची पद्धत आपण जाणून घेऊया. इंदिरा एकादशीचे व्रत पितृपक्षात येत आहे आणि त्याचा उपवास विशेषतः एखाद्याच्या मृत पूर्वजांच्या पूर्वजांच्या उद्धारासाठी साजरा केला जातो. म्हणून इंदिरा एकादशीला इतर एकादशीच्या उपवासात विशेष असे आणि वेगळे स्थान आहे. त्याचे पारण द्वादशीच्या दिवशी केले जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी अन्न द्यावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून अंघोळ वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूची पूजा करावी. वरचेवर फराळ न करता ठराविक वेळी थोडासा आहार घेऊन दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा. धन्यवाद.